नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल रवा नारळ लाडू बनवणार आहोत. साहित्य बघूया. ह्यासाठी मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. एकाच वाटीने सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि एक वाटी खोवलेला नारळ आहे, एक वाटीला थोडंसं कमी तूप आहे. तर जा नारळ जो आहे त्याची साल काढून घेतलेली आहे, म्हणजे लाडू काळपट होणार नाही. सर्वात आधी जाड बेसची एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचे. सगळं तूप एकदम नाही घालायचे, थोडंसं वाटीमध्ये शिल्लक ठेवायचं आहे. आता तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि तूप गरम झालं की त्याच्यामध्ये हा दोन वाटी रवा घालून घ्यायचा आहे. हे असं साईडने थोडंसं फसफसायला पाहिजे, म्हणजे तूप गरम झालं आहे कन्फर्म आहे. आता याच्यामध्ये रवा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजला की छान फुलतो आणि रवा फुलला की समजून घ्यायचं रवा छान भाजलेला आहे. मोस्टली काय होतं, रव्याचे पाकातले लाडू आपण जेव्हा नारळ घालून करतो किंवा नारळ नाही घालता केले तरी देखील एकतर ते खूप जास्त लूज होतात किंवा खूप जास्त अगदी कडक होतात. तर आज आपण ज्या पद्धतीने आणि ज्या अचूक प्रमाणामध्ये बनवणार आहोत ह्या पद्धतीने आणि हे प्रमाण घेऊन जर तुम्ही लाडू बनवले तर तुमचे लाडू अजिबात कडक वगैरे होणार नाही, अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतील. तर साखरेचं प्रमाण देखील आपण ह्याच्यानंतर पाक करताना बघणारच आहोत. पाक कसा करायचा, साधारणपणे मला भाजण्यासाठी किती वेळ लागलेला आहे, ह्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला लाडू बनवताना सोयीस्कर होईल. तर लाडू साधारणपणे भाजायला सुरुवात करून मला पाच मिनिट झालेले आहेत. आता थोडंसं तूप जे उरलेलं होतं ते मी घालून घेतलेलं आहे. पाच मिनिटानंतर घालायचं, कारण जसं जसं रवा भाजतो तसा तसा तो कोरडा होतो, त्याच्यामुळे एकदम आपण सगळं तूप घातलेलं नाही आहे. आता छान असं मस्त मंद आचेवर भाजायचं आहे. खूप पेशन्स ठेवून हा रवा भाजून घ्यायचा आहे. घाई गडबड अजिबात करायची नाही, कारण मोठ्या गॅसवर जर रवा भाजला तर जी तुम्हाला चव अपेक्षित असते तशी चव लाडूला येत नाही. त्याच्यामुळे अगदी मंद आचेवरच हा रवा आपण भाजून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता थोडा थोडा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे आणि रवा फुलायला देखील सुरुवात झालेली आहे. आता साधारणपणे मला रवा भाजायला घेऊन दहा मिनिट झालेले आहेत. दहा मिनिटानंतर रव्याचं स्टेटस सध्या जसं तुम्ही बघताय तसं आहे.
आपण याला अजून पाच एक मिनिट असंच भाजून घेणार आहोत. आता तर रव्याचा कलर अजून बदलला आहे आणि रवा जास्ती फुलला आहे आणि खूप मोकळा झाला आहे. तर ह्या सगळ्या टिप्स आहेत. साधारणपणे रवा एवढा मोकळा झाला की समजून घ्यायचं आपला रवा भाजत आलेला आहे. तुम्ही बघू शकता रवा फुललेला देखील दिसतोय आणि मोकळा देखील दिसतोय. मोस्टली काय होतं, एकतर पाक बिघडतो किंवा रवा भाजण्यामध्ये कमी येतो, रवा मोकळा भाजला जात नाही, कमी प्रमाणात भाजला जातो, त्याच्यामुळे देखील लाडू बिघडतात आणि पाकातले लाडू तर बिघडतातच. आता साधारणपणे पंधरा मिनिट झाल्यानंतर याच्यामध्ये आपण ओल्या नारळाचा चव घालून घेतलेला आहे. आता हा देखील रव्यासोबत छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर जोपर्यंत ह्या नारळाचा देखील खमंग वास येत नाही तोपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. नारळ जरी छान खमंग भाजला नाही गेला तर लाडूला खौट वास येतो आणि लाडू लवकर खराब होतात. त्यामुळे नारळ देखील अगदी खमंग आणि जेवढं हवं तेवढं भाजला गेलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता नारळ देखील रव्यामध्ये मस्त मिक्स झालाय. दोन्ही एकत्र करून आपण छान भाजून घेतलेला आहे. तर साधारणपणे तीन ते चार मिनिट आपल्याला झालेले आहेत नारळ घालून. अजून आपण याला तीन ते चार मिनिट भाजून घेणार आहोत. आणि नारळ घातल्यावर देखील गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही आहे. आता रवा आणि खोबरं एकजीव झालेला आहे. साधारणपणे खोबरं घातल्यानंतर मी याला सात ते आठ मिनिट भाजून घेतलेला आहे. आता रवा भाजून झाला आहे. एक जाड बेसची कढई घ्यायची, त्याच्यामध्ये साधारणपणे मी दीड वाटी साखर घातलेली आहे, कारण दोन वाट्या रवा प्लस एक वाटी खोबरं म्हणजे तीन वाट्या झालेला आहे. त्याच्या निम्म प्रमाण म्हणजे दीड वाटी साखर आपण घातलेली आहे. ह्या पद्धतीने आपण याचं प्रमाण घेणार आहोत. आणि साधारणपणे साखर भिजेल एवढं पाणी घातलेलं आहे. तर साखर भिजण्यासाठी साधारणपणे मला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. आता हा जो पाक आहे हा देखील आपल्याला मंद आचेवर करून घ्यायचा आहे. पाक बनवण्यासाठी देखील गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आहे. फार तर फार साखर विरघळेपर्यंत तुम्ही गॅसची फ्लेम मध्यम ठेवू शकता आणि साखर विरघळल्यानंतर परत आपल्याला गॅसची फ्लेम मंद आचेवरच करायची आहे. तर ह्या पद्धतीने आता आपण पाक बनवून घेतोय. पाकातले लाडू बनवताना मोस्टली पाकच बिघडतो. पाक जर परफेक्ट झाला तर लाडू अजिबात बिघडणार नाही. तर ह्या पद्धतीने हा पाक आपण बनवून घेतोय. तर मी घड्याळ लावून रेसिपी बनवते आहे. साधारणपणे पाच मिनिट झालेले आहेत आणि आता याला तार आली की नाही आपण बघतोय. आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर याला आणखी काही तार आलेली नाही आहे, त्याच्यामुळे अजून थोडा वेळ हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर याला असंच मंद आचेवर आपण ढवळून घेणार आहोत.
मी आधी सांगितल्याप्रमाणे रवा भाजताना पण आणि पाक बनवताना पण खूप पेशन्स ठेवायचे आहेत. तर आता मी चेक करून बघतीये, अजूनही पाकाला तार आलेली नाही आहे. अजून आपल्याला दोन ते तीन मिनिट छान पाक बनवून घ्यायचा आहे. तर साधारणपणे एक सात मिनिट झालेले आहेत, अजूनही पाकाला तार आलेली नाही आहे, त्यामुळे आपण अजून थोडा वेळ पाक बनवून घेणार आहोत. तर आता तार छान आलेली आहे, आपला पाक एकतारी बनून तयार आहे. तर आता काय करायचं, गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि पाक खाली उतरवून घ्यायचा आहे. गॅसवर कढई अजिबात ठेवायची नाही आहे. तर एकतारी पाक तर तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, साधारणपणे ही अशी तार दिसायला लागली की समजून घ्यायचं एकतारी पाक झाला आहे. आता ह्या पाकामध्ये भाजलेला रवा आपण घालून घेतला आहे. आता मी ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही देखील घालू शकता. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. दिसायला पातळ दिसत असलं तरी अजिबात घाबरायची गरज नाही आहे. विलायची पावडर घालून घेतलेली आहे आणि आता हे सगळं छान मिक्स करायचं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे रव्याचे लाडू बनवताना खूप पेशन्स ठेवावे लागतात. आता काय करायचं, हे एक ते सव्वा तास असंच झाकून ठेवायचं आहे. फक्त पंधरा पंधरा मिनिटाला याला असं हलवत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता साधारणपणे अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवते बऱ्यापैकी हे आळलेलं आहे, बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. दर पंधरा मिनिटाला मी याला हलवून घेतलेलं आहे. आता अजून पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. लाडू वळण्या इतपत घट्ट झालं पाहिजे. आता आपण चेक करूया लाडू होत आहेत की नाही. तर अतिशय सुंदर असे लाडू वळले जात आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला वरून ड्रायफ्रूट्स, बेदाणे वगैरे लावू शकता. तर ह्या पद्धतीने मी हे लाडू बनवलेत. अतिशय सुंदर असे लाडू झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्याच पद्धतीने मी अजून लाडू बनवतीये. तर हे सगळं सेट होण्यासाठी साधारणपणे सव्वा तास लागलेला आहे. मी नंतर मिश्रण फॅनखाली ठेवलं होतं, ज्यामुळे मिश्रण थोडं घट्ट झालं आहे. आता लाडू बांधून घेऊयात. तुमच्याकडे बांधून घेऊया म्हणतात की वळून घेऊया म्हणतात, कमेंट करून सांगा. तर आता आपण याला बेदाणे लावून लाडू छान वळून घेऊयात. हे मिश्रण छान घट्ट झालंय, लाडू मस्त बांधले जातात. आता जरी तुम्हाला तूप जास्त झाल्यासारखं वाटत असेल, लाडू सेट झाल्यावर हे अगदी परफेक्ट दिसतात. अतिशय अचूक प्रमाण आहे. आणि मी तुम्हाला वेळ देखील सांगितलेली आहे. साधारणपणे रवा आपण अगोदर पंधरा मिनिट भाजून घेतलेला आहे.
पंधरा मिनिटानंतर नारळ घालून घेतलं आहे. त्यानंतर आपण पाच ते सात मिनिट रवा भाजून घेतला आहे आणि साधारणपणे पाक एकतारी होईपर्यंत आपल्याला दहा मिनिटाचा वेळ लागलेला आहे. त्यानंतर सव्वा तास हे मिश्रण आपण सेट करायला ठेवलेलं आहे आणि नंतर आपण लाडू वळण्यासाठी घेतलेले आहेत. तर अतिशय तुम्हाला सोप्या पद्धतीने विथ टाईम मी तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. तर मैत्रिणींनो, जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्याच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. दिसायला अतिशय सुंदर दिसत आहेत. तर रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.